नमस्कार मंडळी, मी समृद्धी, Samruddhi's Mejwaniमध्ये आज आपण बांगडा फ्रायची रेसिपी बघणार आहोत. छान मस्त वरून असे क्रिस्पी बांगडा फ्राय आज आपण करणार आहोत. तर चला तर आज आपण बांगडे फ्राय करणार आहोत. तर बांगडे फ्राय करण्यासाठी मी हे 2 बांगडे घेतलेत. बांगडे आपण स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत आणि असे चिरा देऊन घेतलेले आहेत, म्हणजे मस्त मसाला आतपर्यंत छान लागतो. तर आपण मसाला हा तयार करूया. इथे आपण 1 चमचा लाल तिखट घेऊया, एक पाव चमचा आपण हळद घेऊया, 1 चमचा आपण चवीनुसार मीठ घेऊया, 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि आता एक अर्धा लिंबू घेतलेला आहे. आपण या मसाल्यावर हा लिंबाचा रस पिळून घेऊया. छान आता आपण हे मिक्स करून घेऊया. हे बघा, असं छान एकत्र मिक्स करून घ्यायचं. आणि हे आता आपण हे बांगडे आहेत, त्या बांगड्यांना आपण हा मसाला छान लावून घेऊया. जे आपण चिरा दिलेल्या आहेत बांगड्यांच्या, त्यांना सुद्धा आतमध्ये पर्यंत असा हा मसाला आपल्याला भरायचा आहे. आता हे बांगडे जरा मोठे आहेत, त्यामुळे हे बांगडे आपण असे जरा जास्त चिरा दिलेले आहेत आणि छान आतपर्यंत आपण हा मसाला भरून घेऊया. हे बघा, मसाला इथे आपण छान मस्त आतमध्ये पर्यंत आपण छान भरून घेतलेला आहे. हे बघा मस्त. आणि जे आतली बाजू असते, ह्या आतल्या बाजूला सुद्धा आपण हा मसाला छान असा भरून घेतलेला आहे. दोन्ही माशांना छान व्यवस्थित आपण मसाला लावून घेतलाय. आता हे आपण एक 5 मिनिटं हा मसाला लावून हे मासे असेच ठेवूया, म्हणजे छान मॅरिनेट होतील. आता ह्या बांगड्याला वरून लावण्यासाठी आपण मसाला तयार करूया. म्हणजे वरून कोटिंग आपलं कुरकुरीत होण्यासाठी आपण हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक 2 ते 3 चमचे मी इथे हा बघा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक 2 चमचे आपण इथे बारीक हा रवा घेतलेला आहे. रवा आणि तांदळाचं पीठ आपण इथे चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता आपले हे बांगडे पण एक 5 ते 10 मिनिटं मी छान मॅरिनेट करायला ठेवले होते आणि आपला हा पीठ पण तयार आहे. आता या पिठामध्ये आपण हे बांगडे असे घोळून घ्यायचे आहेत. छान सगळीकडे असं दाबून आपल्याला हे पीठ लावायचं आहे तांदळाचं. तांदळाच्या पिठामुळे छान असे क्रिस्पी होतात बांगडे, किंवा कोणतीही मच्छी तुम्ही या पद्धतीने फ्राय करू शकता. हे बघा, मस्त असं सगळीकडून लावून घेतलंय. असं छान सगळीकडून आपण हे लावून घ्यायचं आहे.
बाकी जे ताटात जो मसाला होता तो मसाला मी आता या बांगड्यांना लावून घेतला होता आणि त्याला आता हे चांगलं आपण मस्त पीठ लावून घेऊया. आता एकीकडे मी तवासुद्धा गरम करायला ठेवला आहे आणि हे बघा, छान मस्त असं दाबून लावायचं, म्हणजे छान क्रिस्पी बांगडे तयार होतात. आता बांगडे फ्राय करायला इथे मी तवा ठेवला आहे. तव्यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया. आता तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला ह्या तेलामध्ये हे बांगडे छान असे तळायचे आहेत. आता हे बांगडे तळताना आपल्याला आधी सुरुवातीला आपण थोडं कमी तेल घातलेलं आहे. जसं आपल्याला तेलाची आवश्यकता वाटेल त्याप्रमाणे आपण ह्यामध्ये थोडं थोडं तेल घालायचं आहे. आता हे बघा, बांगडे एका बाजूने आपले छान असे तळून झालेले आहेत. आता तसेच आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा तळायचे आहेत. आता हे बांगडे थोडे मोठे आहेत, त्यामुळे हे बांगडे तळायला आपल्याला थोडा वेळ जास्त लागेल. आतपर्यंत छान असे हे बांगडे तळले गेले पाहिजेत. हे बघा, मस्त इथे आता वरून छान बघा क्रिस्पी झालेले आहेत बांगडे. कोटिंगवरचं आपल्याला बघता क्षणी कळतं की छान मस्त क्रिस्पी इथे बांगडे आपले तळून झालेत. आता हे बांगडे बघा, दोन्ही बाजूने छान मस्त तळून झालेले आहेत. तर आजची आपली ही बांगडा फ्रायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर.